संकष्टी चतुर्थी निमित्त थेऊर येथील श्री चिंतामणीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत थेऊर येथील श्री चिंतामणीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहावयास मिळाली. पहाटे पुजारी आगलावे बंधू यांच्या हस्ते श्रींची पूजा करण्यात आली. चिंचवड देवस्थानच्या वतीने श्री चिंतामणीची महापूजा करण्यात आली. यावेळी विश्वस्त श्री केशव उमेश विद्वांस उपस्थित होते. देवस्थानतर्फे मंदिर प्रांगणात मांडव घालण्यात आला होता. दर्शनबारी व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. दुपारी देवस्थानतर्फे भाविकांना उपवासाची खिचडी ही वाटण्यात आली. सायंकाळी चिंतामणी भजनी मंडळ यांच्या साथीने हबप विश्वंभर महाराज कोल्हे परभणी यांचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. चंद्रोदयानंतर श्रींचा छबिना निघाला. त्यानंतर उपस्थित भाविकांना ग्रामस्थांतर्फे महाप्रसाद देण्यात आला. जास्त गर्दीची शक्यता असल्याने देवस्थानतर्फे जादा सुरक्षा व्यवस्था ही करण्यात आली होती. ग्रामपंचायततर्फे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. देवस्थानचे विश्वस्त केशव उमेश विद्वांस हे या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवून होते.